मिरजेत स्वस्तात सोनं देण्याचं आमिष दाखवून जळगावमधील एकाला पंचवीस लाखाला गंडा घालणाऱ्या तिघांना एलसीबीकडून अटक. मिरज तालुक्यातील लिंगणुर येथे स्वस्तात सोने देण्याचे आमिष दाखवून जळगावमधील एकाला पंचवीस लाखाला गंडा घालणाऱ्या तिघांना एलसीबीकडून अटक करण्यात आली आहे. लक्ष्मण श्रीकांत नाईक वय एकोणचाळीस राहणार लिंगणूर, निलेश तुकाराम चौगले वय एकोणतीस राहणार लिंगणूर, अर्जुन शिवाजी पाटोळे राहणार सुभाषनगर या तिघांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी यश दीपक रडे वय सव्वीस राहणार वारजे पुणे, मूळ राहणार जळगाव यांनी मिरज ग्रामीण पोलिसात काही दिवसांपूर्वीच फिर्याद दिली होती. या गुन्ह्याचा तपास करताना गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार वरील फसवणूक प्रकरणातील संशयित लक्ष्मण नाईक हा लिंगणूर येथे थांबला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी लक्ष्मण नाईक याला पळून जाण्याची संधी न देता तात्काळ ताब्यात घेतले व उर्वरित दोघांना सुद्धा स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांनी ताब्यात घेतलं. तर सदर गुन्ह्यातील आणखीन संशयित निलेश चौगले, अर्जुन पाटोळे व अन्य साथीदार यांच्या मार्फत सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केले. तर इतरही आरोपीचा शोध सुरू आहे. तर यामधील लक्ष्मण नाईक हा रेकॉर्डवरील आरोपी असून त्याच्यावर महाराष्ट्र आणि कर्नाटकात राज्यातील पोलीस ठाण्यात जबरी चोरी आणि फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर, अनिल ऐनापुरे, अमोल ऐदाळे, बसवराज शिरगुपी, संकेत मगदूम, अतुल माने, आमसिद्ध खोत, इम्रान मुल्ला, संदीप पाटील, रणजित जाधव, रोहन गस्ते, सुनील जाधव, विकास भोसले, वसंत कांबळे, अजय पाटील, अभिजित पाटील, विवेक साळुंखे यांनी केली आहे.